amravati विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सुलभा खोडके यांनी amravati शहरात अनेक ठिकाणी विकास कामाचा धडाका सुरू केला असून अनेक कामाचे उद्घाटन तर अनेक कामाचे भूमिपूजन करण्यास सुरुवात केली आहे. प्रभाग क्रमांक 1 शेगाव रहाटगाव व प्रभाग क्रमांक 3 नवसारी भागात 1.12 कोटींच्या निधीतील विविध पायाभूत सुविधांच्या विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी कुदळ मारून कामाचा शुभारंभ केलाय. यावेळी प्रभागातील शेकडो नागरिकांनी आभार मानले.
amravati विधानसभा मतदार क्षेत्रात आमदार सुलभा खोडके यांनी विशेष लक्ष देऊन शहराचा कायापालट केला आहे. आता पुन्हा 5 सप्टेंबर amravati महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 1 शेगाव रहाटगाव व प्रभाग क्रमांक 3 नवसारी भागात आमदार सुलभा संजय खोडके यांनी विकास कामाचा धडाका लावला आहे. या शृंखलेत 1.12 कोटींचा निधीतील विविध पायाभूत सुविधांच्या विकास कामाचे भूमिपूजन 5 सप्टेंबरला आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते करण्यात आले. या अंतर्गत प्रभाग क्रमांक 1 मधील हरिओम नगर कठोरा रोड येथील हरिओम बहुउद्देशीय संस्थान येथे वॉकिंग ट्रॅक व चेन लिंक तारचे कंपाऊंड व गेट बसविण्याचे काम 30 लक्ष निधीतून तसेच नारायण नगरमधील उर्वरित अंतर्गत रस्त्याचे बांधकाम 30 लक्ष निधीतून आदी विकास कामे करण्यात येत आहे. मागील 4 वर्षात पुढाकार घेऊन विकासाचा नियोजित कृती कार्यक्रम राबविण्यात आल्याने नागरिकांना विकासाचे पर्व अनुभवायास मिळत आहे. विकासाची हीच शृंखला पुढेही अबाधित ठेवून amravatiच्या सर्वांगीण विकासाला गतिमान करण्यासाठी सर्व जनतेची लाभणारी साथ मोलाची ठरू पाहत असल्याचे मनोगत आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केली.